I love you, जानेमन.
ओ जानेमन तोंडा. तुला पैसा नाही ना?
पण तो एवढा गुरट पडत वास कसला येतो? चांगला वास होता, वासमा फरक कसला पडी गेला? हॅलो.
नमस्कार.
राम राम.
हो, मी तुम्हाला नमस्कार म्हटलंय.
म्हणलं नमस्कार. बरे, बरे?
नमस्कार. हो, बरं आहे.
तब्येत पाणी व्यवस्थित आहे?
चांगली, चांगली.
जेवले का आपण?
हो, हो, जेवले.
वा. तमाशा काय नावाने आपला?
अनिता राणी अंमळनेरकर.
काय सांगा रे? काय सांगा?
ती बाई काय बोलली?
ती बाई काय बोलली?
काय अनिता राणी अंधारामा कर.
काय नाव बोलली? ती बाई अंधारामा करो का उजाळामा करो, तुला काय संबंध? हा? तुला काय संबंध? हा? ती बाई अंधारामा करो का उजाळामा करो? वा रे वा. बाई, तिला काही लाज बी नाही वाटत?
ओ, काय बोलताय तुम्ही? काय बोलताय?
अंधारामा कर म्हणे.
राम मंदिर हे कसं बोलायला?
अंधारा, अंधारा.
ए, आवाज बंद. ए, आवाज.
तू काय बोलली?
अनिता राणी अंमळनेरकर.
मला माहिती होतं का? काय बोलली तू?
अनिता राणी अंमळनेरकर.
अरे मग, तू काय बोललो?
काय?
तू काय बोललो तुला?
काय बोलला होता?
अनिता राणी अंधारामा कर.
अरे ती बाई अंधारामा करो का उजाळामा करो का मेणबत्ती लईसन करो?
त्याच्या बापाचं काय जाते पण?
असं. तू करणं, तू काही बी करणं, त्याला काय संबंध?
ए, काय?
तमाशा.
चांगलं बोलायचं बरं का? चांगलं बोलायचं.
मी वाईट.
असं संताप द्यायचं नाही.
मी वाईट माणूस नाही आहे.
वाईट नाही?
हा.
तुम्ही चांगले दिसताय मला.
माय घालेले मी. माय घालेले माय.
हो. माळ सांगा, माळ, माळ, माळ.
हा, हा, हा.
आणखी माळ सांगा, माळ.
हा, हा, हा. तमाशा तुमचा आहे?
हो.
वा, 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 वा. अनिता राणी अंमळनेरकर, लोकनाट्य तमाशा मंडळ.
हो.
बरं, मी काय म्हणतो, तुम्हाला मग बाया किती आहेत बरं सर्व?
हो, बोला ना. 12 आहे, 12.
12?
हो.
12 बाया आहेत. आणि लेडीज?
हो. लेडीज ना बाया एकच झालं.
लेडीज बाया आहेत?
हो.
आणि मग औरता कितल्या आहेत? औरता?
किती पागल माणूस दिसतोय मला.
हा, हा.
अहो, एकच झालं ते.
12 बाया आहेत.
हो.
कलाकार कितला आहे?
काय झालं?
माणसं, माणसं.
20 आहे, 20.
20 जण, 12 बाया.
12 बाया.
मग 12 बाया आणि 20 जण, कसं काय भागस तुमचं? तमाशा ना, तमाशा ना. तमाशा ना सांगितलं ना.
अरे, चांगलं बोला की.
तसं नाही. 12 बाया आणि 20 माणसं कसं काय होईल तुम्ही? एक एक माणूस जरी गाणं म्हणत तर 20 गाणं.
बरोबर.
आणि तुम्ही 12 बाया. हा? काय एक नवं आहे का?
हो, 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 काय?
गाणं, गाणं.
हो, असं बोला ना.
नंबरवर राहतं.
असं का? हो. मग आमना बी नंबर लागी का? आम्ही बी गायक आहेत ना आता.
गायक आहे?
हा.
तुम्ही गायक आहे?
हा.
असं आहे का?
आता तुनावरून सुद्धा गाणं तयार करत.
माझ्यावरून?
हा.
माझ्यावरून?
हो.
खरंच का?
नाही.
असं आहे का?
हा.
बोलून दाखवा.
मालकचं नाव काय?
काय झालं?
मालकचं नाव?
देवा भाऊ.
कसं घेतो तिने बाई ना बरोबर. ते कोणी पाहिजे पण तेव्हा गाणं तयार होईल.
देवा भाऊ का?
हा?
तो कोण आहे मग?
मी येतो का? मग part 2 घे, मग पुन्हा दोन्ही सोडून गाणं तयार कर.
चालेल, चालेल.
हा? तू आता उभा राह. आता उभा राह. आता. बाई, मी कलावंत आहे हे तुम्हाला वाटत नसेल ना, तर जिंपरू, आता उभा राह. ती जागा देणार आहे. हा, आधी मी गाणं तयार करत. मास्तर, सर्व पट्ट्या पाण्यामध्ये धुई टाका आणि आर्गनले साबण लाईसन धुई टाका. आय. गाणं ना सूर.
सूर आहे. किती छान आहे हो.
आय. नको देऊ रे बापा माले खेडा गावमा.
ओ बा.
आता बहुतेक लोकसले वाटणं होई की आई गाणानी चाल ती नाही, ही दुसरी आहे. नको देऊ रे बाबा माले खेडा गावमा, मी नवरा करजो शहर गावना. पण ही गाणं ज्याने म्हटलंय त्याला ती चाल त्याने लावलेली आहे. आणि आता हे गाणं मी म्हणतोय तर या गाण्याला चाल मी लावलेली आहे. बाई, चला. मग तो गाणं रंग भरी. नको देऊ रे बाबा माले खेडा गावमा, नको देऊ रे बाबा माले खेडा गावमा.
बाबा.
विशाल भाऊ सांगस तुले ठेव रे ध्यानमा. विशाल भाऊ सांगस तुले ठेव रे ध्यानमा. हुईन चप्पल तुना पायमा दे रे
कानमा.
ताळी बजा, ताळी बजा. कुशाल देवा बोली जागा समय बाई.
आणि का गंमत झालं पुरा झालं.